गाडी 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 दोन गाड्या आहेत काय?
कुठं आहे ती? कुठं आहे ती?
बसा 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 बसा.
ए थांबा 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 थांबा, मला बसू द्या, थांबा.
कुठं आहे ती?
ए चला चला चला.
अरे कुठं आहे ती? आईची पच्ची माझी
ए पुढे जायत पुढे जायत पुढे जायत.
ठीक आहे. माझ्या आईचा ताना मी तर
अरे मी अडकलो.
हो घ्या, फिरवा फिरवा गाडी. कोण आहे?
कोणच नाही गाडीत माग ते गाडी घेऊन.
ए हाय का कोण? नाही कोण
सगळ्यांना खाली करा. बॅग घे, सामान घ्यायचं.
दिसत नाही की कोण. ए खाली पड नको, खाली पड नको, खाली पडू नको. हाय याच्यात काय? ऐ आले आले, भेटलं कम्प्युटर, भेटलं कम्प्युटर मोठा.
माझ्याकडे हॉलो आहे. मी एक एक एक
ते बी नाही माझ्याकडे तर रेड डॉट सुद्धा नाही.
म्हणून
अरे कोण आहे का नाही?
स्कूलवर जावं स्कूलवर असत.
ए
हे काय तर गाडी गाडी घ्या की.
हाना हाना.
घे घे देवा घे. आईचा दांडा घ्या.
आर कुठे
अरे माणसं आहे ती.
बाकीचे कुठे आहेत? बाकीचे कुठे आहेत अजून?
तेच तर पुढं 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 पुढं.
तो पळालेला पळालेला.
जवली आहे आमची.
हाना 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 त्याला हाना. इथं इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
फोन करून माझ्याकडे आधी सरळ सरळ माझ्याकडे
अय हाना हाना हाना
काय ते झाड माग आहे.
हाना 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 हाना.
फक्त मला कोणी मारू नये ना तर आईच. शुभम सर तुम्ही पलीकडे जावा, गाडीकडे, आपली गाडीकडे जावा, कारण इकडे गाडी
याच्या आईच्या गावात
ये इकडे.
हाणले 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 हाणले.
काय हाणले इकडे गडी मेला तरी बघितलं नाही.
इथं तरी हाणले मी.
आता नाही ह्याच्या
कुठं आहेत कुठं आहेत कुठं आहेत अजून कुठं आहेत कुठं आहेत? होय बंदे दिसतोय का कोण?
बंद.
अरे ते गाडीवाला एक होता, तो पळाला का बोचा?
ए चला चला आता गाडीत बस.
ए ह्यात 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 होती दोघं तिघं.
ए चला चला, कुठं वरी?
अरे मारली ती सगळी आतली.
आतमध्ये होती.
सगळे मारले की.
अं, आतलीच मारली ती. ये चल.
ए चला गाडी काढा, चला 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 चला.
चल चल बसा. सौरभ बस.
ए ह्या गाडी द्या. हुडका चला, हुडका बंदे हुडका. इकडे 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 चला, इकडे चला, इकडे चला. ए
कुठनं मारला रे?
कोण गेला?
कुठनं मारला तुला?
पडलो आहे.
अरे यार हे काय करायले? अरे नेट,
काय राहणार करायला.
अरे आई जवळ मागणं मारतय, तुम्ही कुठं गेला?
अरे नेट का चालले?
ए लवड्या कुठं मार
नेट गेलं माझं, माझं नेट गेलं.
आई जवळ दोन्हीकडनं मारते ती. मी तर चाललो घरात.
तुझ्या आईचं राहणार आहे गेलं. गाडी चालवत नेला आणि मला
गेल्या
ए चला चला चला, नॉक केलं, चला मी, चला चला गाडी काढा, गाडी काढा, चला लवकर लवकर चला. ए चला लवकर, तिथं समोर नॉक केलं मी.
कुठं नॉक केलाय?
चला तुम्ही गाडीत बसा, गाडीत बसा, गाडीत बसा लवकर. बसा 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 लवकर. तो रिवाइव देते तिथं.
ए, थांबा की.
एकदा राहिला बघ तिथे.
तो कुठे दुसरा ह्योच मारायला आपल्याला, ह्योच मारायला. एटेक्स आहे, एटेक्स आहे, एटेक्स आहे, पाहिजे का?
मला पाहिजे माझ्याकडे.
घ्यायत ना.
थांबा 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 थांबा.
घे थांबे, माझ्याकडे कार नाही येत. टॅक्सी काय गाणी काम करा.
एटेक्स उचला याच्या याच्या गावात डुक्कर याच्या. ओय माग माग. ए चला गाडी काढा, चला निघा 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 निघा.
आयला ए, अरे मारले यार.
अरे टॅक्स दे कोणीतरी.
अरे काय चाललंय?
कुणाकडे
कोणाकडे येते?
तुझ्याकडेच आहे घालून ते.
मला माहित होतं कुठे होता, बघितलं, मारून टाकला मी.
ए चला इकडे ड्रॉप पडले, चला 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 निघा.
मी नाही कुठे येते, या तुम्ही लुटून. मी
ए इकडे ड्रॉप पडले, चला लवकर.
या लुटून, मी इथेच थांब.
काय तिकडे काय आहे?
तुम्ही आहे का एटेक्स पण देणार.
<laughs>
एटेक्स एटेक्स म्हणून आलो.
अरे कोणाकडे येते?
हा इथं एटेक्स उचलून घ्या.
ए बसा बसा बसा, चला बसा. ए बसा चला, ड्रॉप लुटू, ड्रॉप लुटू. ड्रॉपला येतात बंदे महाराजकडे.
ड्रॉप लुटा, चला चला ड्रॉप.
चार नंबर चला.
चला गाला कोण आलं की डायरेक्ट त्याच्या अंगावर घाला, इकडे तिकडे बघू ना, मी वाचत नाही.
तुम्ही राव गो- गाडी नीट
ओय, गाडी गाडी आईची पुच्ची गाडी माझ्या मागे.
अरे ड्रॉप कुठं?
गाडी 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 दोन गाड्या आहेत काय?
कुठं आहे ती? कुठं आहे ती?
बसा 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 बसा.
ए थांबा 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 थांबा, मला बसू द्या, थांबा.
कुठं आहे ती?
ए चला चला चला.
अरे कुठं आहे ती? आईची पच्ची माझी गेली.
ए पुढे जायत पुढे जायत पुढे जायत.
ती काय? माझ्या आईचा ताना मित्र
अरे मी अडकलो.
हो द्या, फिरवा फिरवा गाडी. कोण आहे?
कोणी चाललंय?
कोणच नाही गाडीत माग ते गाडी घेऊन.
गाडी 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 आईची गाड, कोण गाडी चालत होते?
अरे बंदे कुठं आहेस? मी गाडी सोडली तिकडं.
गाडी सोडून द्या जरा, तुम्ही असं किती
अरे गाडी आणा ना, जावा तिकडं. मी गाडीवर स्मोक टाक.
आईचा पुच्चा इथे गाडी आणत नाही काय नाही.
मी गेलो रे, मला मारतेत. ए गाडी आणा की जावा. स्मोक केला तिकडं मी.
कुठं नॉक केलाय? आम्ही काय आंधळा आहे? आम्हाला कुठं स्मोक केलाय?
अरे मी स्मोक केला म्हणतो, स्मोक.
मला वाटलं नॉक.
नॉक नाही.
अयो ए आईच्या गावात.
थांबा थांबा. लिओ.
अरे रे, मला बा वाचवा रे.
आयला जाऊ मी घेऊन आलेलो. ए कुठं आहे शुभम सर? या.
हे इथं हे झाडा मागे, झाडा मागे, लवकर या, लवकर या,
अरे मी घुसू का त्या घरावर?
लवकर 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 या, लवकर या.
मी घुसू का तिकडं? आ
कुठनं मारलंय? घुसा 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 घुसा.
घरातून घरातून घरात आहे उडाला घरात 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 घरात. ए, परत मारला
शेट आता मी नाही, मी चाललो पुढं मार.
सगळे तीन नंबर कोण आहे? हे बी आहे सावऱ्या.
उठायला उड्या
आईचं बापरे लगा ते बारक पोरग पाजल्यासारखं आहे शुभम सरांना.
मला नुसतं इथून येऊन तर लगेच मारते. अहो उठलो लगेच मारला त्याने चावलं.
उठला कशाला उठा तसंच.
अरे मारलं का तुम्ही?
मारला खालचा.
ए किती नाही आला तर सांग.
कुठं आहे?
आयो
माग
कुठनं मारलाय?
मागून
ना माग ना.
गाडी आली, गाडी आली, गाडी आली. कुठं आहे गाडी?
बघा रस्ते उभे काय
ए त्या शुभम सरांना वाचवा.
कुठं आहे शुभम सर?
त्यांच्यावर स्मोक टाका ना कोणतरी.
शुभम सर त्या ह्याच्यात जावा गेला.
घरात लवकर या घरात.
तुम्ही नाही मारत तुम्ही.
मी लोटालोय काय?
अय, लवकर या बरं का, नाही तर मी गेलो डायरेक्ट.
ए थांबा.
अरे गाडी आणा ना, गाडी आणा ना, गाडी आणा.
आय जवळ बॉम्ब बिम टाकतो ना मग चाल.
बारा अकरा दहा नऊ कोण आहे? लवकर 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 लाव लाव लाव.
अरे
ए आईचा दाना बाहून टाकणार ए का रे येड्या भोकाच्या पिन काढलेली मला माहिती, मला ऐकू आलं ते पिन काढ.
ए, आईचा ना, मी नाही टाकला. आय घाल्या मी स्मोक
मी नाही मी नाही मी मी टाकलंच नाही.
इथं इथं पिन काढलेली, इथं पिन काढलेली मला ऐकू आलं ते,
मी स्मोक पुढचं दोन्ही मी टाकलं तर.
मी
मला
अरे स्मोक मी
टाकलंच नाही.
इथं पिन काढलेलं ऐकू
टाकलं तर बँचोत
मी टाकलंच नाही.
आलं. मला इथं पिन
स्मोक मी टाकलं.
मी टाकलंच नाही, बॉम्ब टाकला नाही मी.
काढलेली, अरे पिन काढलेली मला इथं ऐकू.
अरे
अरे
थांब त्याच्या आईची पुच्ची आहे कुठं आहे मला थांब बाबा बाबा
अरे मी एक नॉक टाकलाय बग्गीवाला, मी नॉक टाकलाय, मला वाचवा, मला वाचवा. मी बग्गीवाला नॉक टाकलाय, मला वाचवा लवकर,
स्मोक स्मोक नाही
थांब, कुठं आहे ते, कुठं आहे कुठं आहे?
मला वाचवा. तो लांब आहे, तो लांब आहे, मला हात लावा आधी, मी मरतोय.
एक नंबर. अरे ए जा, मी स्मोक करतो, जा मी
कुठं आहे?
नको राहू दे, हात लावू नका.
आई झवली.
समोर टाकलाय का बॉम्ब टाकलाय?
त्याच्या आईची पुच्ची.
व घातली त्याच्या बोच्यात गोळी.
लावा लावा मला लावा, हात लावा आई जावा.
थांब ए थांबतो तिथंच, आई जाऊ तिथं. अय शुभम सारख्या वर घ्या, तुमची गांड लाल व्हायला लागली.
कुठं कवर घेतो आहे का?
घ्या कवर झाडा तर आईच बघ.
काय कळा मला कुठं
अरे
मी मागच्या घरात पळतो आता.
ओय कुठं आहे बंदा?
त्या झाडा माहिती त्याच्या आईची पुच्ची, त्याला सांगतो काय आहे ते कारण.
त्या झाडावर आहे समोरच्या.
इथे इथे इथे
मी जाऊ का मग इकडनं?
नको रश करा.
तिच्या आलं त्याच्या, त्याला हाणणार आहे भाई, त्यानं मला मारलाय. मी जाऊ का? मला कवर द्या.
नाही नाही ह्या झाडावर सगळं
यार कुठं आहे?
अरे ऐ कसं मारलाय हो?
पलीकडच्या झाडावर येतो.
तुम्हाला माहिती पण नाही कुठल्या झाडावर आहे तो.
ते काय हे पुन्हा आलेलं दिसला. मार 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 मार.
कुठं आहे? हो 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 दिसला दिसला दिसला. मारा आता, आता मारा.
आई ठेवली माझं किल कोण चोरतो रे बँचोत?
शे शे
चार
ए मी गेलोय.
हो पाच असिस्ट झाली बँचोत. आईचे पुच्छे मारता का त्याला? मी मारतो की आईला जाऊतो की आईला जाऊ तू पाच असिस्ट करतोय मी, एक किल आहे माझा.
आर गांधीच्या ती नॉक आधीच मी केलेला होता.
ए लवड्या, त्या नॉक नाही, त्या लवड्याने एक नंबर वाल्याने जाऊन मारलंय जवळ.
लय छान आहे. तुला मारलेला ती मी नॉक करून ठेवलेला म्हणून तर ती मला केली जाते.
अरे लवडूस तुला कळ ना, त्या एक नंबर वाल्याला कळ.
ए ए
काही आहे.
आईचं बघतो मी.
मागची गाडी घ्या ना इकडे झोन झोन.
चला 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 चला. ए निघा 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 चला. अरे मला गोळ्या पाहिजेत फाईव्हच्या, आहेत का कुठं?
काय ते
अरे कुठं दिला यो दणका? यो दणका कुठं दिला आत्ता?
नाही तिकडं कोण.
गाडी आली गाडी आली, आपलीच आहे का?
कुठं गाड्या?
अरे मला गोळ्या द्या ना फाईव्हच्या फाईव्हच्या
कशाच्या गोळ्या? तिथं लुटलं नाही, तिथं नाही का काय?
आहेत का कुठं?
अरे त्यांच्याकडे बघा की आता चार पाच लुटली इकडे.
मारा शुभम सर, आई जाऊ द्या कोणाला ठेवणार.
कुठं मारायलाय?
आपल्यातली पण मारून टाका सगळे.
कुठं मारायलाय?
कोण नाही शुभम इकडे.
या शुभम सर इकडे. किती किती रिवाय दिलतंय माहिती आहे?
अरे फाईव्हच्या गोळ्या यार
सात का आठ रिवाय दिलतंय मी.
मला कुठं भेटतील का नाही? फाईव्हच्या गोळ्या साठच आहेत माझ्याकडे.
तेवढ्या जागेवर तीन
शुभम सरांना तीन चार वेळा दिलाय मग.
तीन वेळा नॉक केलं मला तेवढ्या एका जागेवर.
ए चला मग निघा.
अरे बा,
कुणाकडे आहे गाडी? गाडी कुणाकडे आहे? ए चला. ए यार मला घ्या.
एक तुम्हाला मारा देतो शुभम सर, मारा बरं का.
अरे मला घ्या यार.
येऊ राहिलं
ऑल चौदी क्लिअर आहे, क्लिअर आहे. उतरा उतरा. अय इथं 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 गेला ना.
कोणाकडे आहे रे?
मारला का हाय?
मी एक नॉक टाकला तिथे, एक नॉक टाकलाय मी
त्याला पोळूनच मारणार का?
त्या धोंड्याच्या आडाईत बघा, मी एकाला नॉक टाकला तिथं.
शुभम सर मेलं तर हे ना झालाच मेल. काय आहे शुभम
हे हो किती आहे तिथं?
मेली.
नाही नाही, एक आहे एक आहे एक आहे.
ए!
अरे नीट टाकलंय मी ते.
आईच्या गावात रे, माझ्यावर का नेट टाकला तुम्ही?
लगा माझा एकच किला आहे, जातोय कसा रे?
शेट तुला तर दोनदा वाचवलं.
मला म्हणाल तो पुढं पळू नका पळू नका. हे थांबा मी गन चेंज करतो बाबा, ही गन मला रिकॉईल कंट्रोल होणार.
शुभम सर सॉरी बरं का, तुम्हाला वाचवू शकतो. तुम्ही जाळानीच मेला आणि काय तुम्हाला घंटा वाचवा देत नाही.
ए भर सर्कल मध्ये आहे जावा.
कुठं आहे तू?
अरे झोन झोन आला झोन आला, गाडी गाडी गाडी. अरे गाडी जाळली पण इकडं आणून ये. त्याच्या अरे हेल्थ किट आहे का नाही? आहे, तीन आहे.
सरळ चला, सरळ झोन मध्ये.
<laughs>
गोड गोड गोड.
अरे शुभम सराला वाचवायचे होता तुम्ही. हट.
चला बसा गाडीत.
आलोच, आलो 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 आलो.
ए बस सौरभ, चल.
ए चला,
थांब
कोण आहे? अहो दाखवा तर घ्या आईचा पुच्चा.
हो खिता आहे ते ह्याच्या पलीकडे, ह्याच्या पलीकडे, ह्याच्या पलीकडे. हो की
तिकडे वर ड्रॉप पडला. पाण्यात घाल नका, पाण्यात घाल नका. पलीकडनं घ्या, पलीकडनं घ्या, ब्रिज कडनं. इथनं घ्या, इथनं घ्या,
इथं आहे प्लेअर, इथं त्या कंपाऊंड वर प्लेअर आहे का बघा.
इथनं घ्या. चला घ्या की तिकडे गाडी. कुठं ड्रॉप आहे?
ड्रॉप वर नको आपलं, हाय ड्रॉप वर पलीकडनं कोणतं बघायचंय का? आहे का? नाही
अरे बंदा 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 बंदा.
कुठं आहे म्हणला?
अरे मला लय लांबनं मारते मागणं.
कुठनं मार्कर की मार्कर कुठं?
न माराले घ्यायच्या आयला ह्याच्यात बहुतेक टाकीतनं माराले काय?
मार्कर की कुठं आहे?
इकडच्या साईडनं माराले.
कुठं ते? हा एवढं लांब मारणार होतं.
कुठं आहे?
ए इकडे बघा, इकडे एक जण होता.
टाकीत तर नाही. पेट्रोल पंपाकड दगडावर कुठल्या? हो हो हो, दिसला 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 दिसला.
कुठं आहे ती?
टाकी पशी, टाकी पशी.
कुठली टाकी? एक्झॅक्ट मार्कर त्याच्या इथनं घ्यावं. वर आहे का खाली?
खाली खाली.
दिसकीच जाऊ नये म्हणा.
अय टिम्मा, नाहीच रे जप्पी तुला.
इकडे
चला चला, दिला दणका.
इकडे इकडे एक आहे इकडे.
कुठं आहे?
आपलं माग नाही, आपण तिकडून आलो ते
कुठं आहे?
इकडेच असेल इकडे.
एकच राहिला ते.
मग तीच आहे जाऊन.
एकटाच राहिलाय ना?
हा तीच आहे बघ, इकडं असेल इकडे.
कुठल्या साईडला?
ही इकडे ह्या साईडला असेल.
चला ओळखा, ताणून मारू त्याच्या आयला त्याच्या.
हाय कुठं कुठं? आईचं भोका
अरे ते तिघाला मारून जाईल आपल्या मस्करीत.
जास्त त्याला गांड मारतो.
कोणाचं कान लय वळवळ करायला लागलं,
हो, मी तर लय लांब आहे.
करायला लागलं कानात.
आईचं बॉ कोण मारतंय रे तिथं? माझी गांड फाटली इथं बघायला.
कुठं आहेत?
हो बघ, कुठं तरी बॉम्ब टाकतो. बघ आईचं होती बॉम्ब पण.
सर्कल मध्ये या, सर्कल मध्ये आई जाऊ दे.
चला चला.
आईची उची तीन तीनशे मीटर त्या घरात आहे का बघा.
हम्म हम्म. नाही, त्यात नसल.
बघू जाता जाता बॉम्ब तर टाकून. आईचं बॉम्ब नेट पण जाणार. चला आता सौरभच्या नशिबात असेल की.
चला, एकटा राहिला, चला बघून हुडकून मारू. चला, गाडी पण नाही आपल्याकडे.
आईचा कानात टाइम बॉम्ब टाकून गेलाय. आता माझ्याकडे आहे तसली मग सांगतो काय.
काय
अरे मेला ते झोन मध्ये, तिकडं झोन मध्ये मेला.
घ्या.
कायच बाकी एक
अरे एक नंबर मी सांग,
एक किल भेटणार आपल्या बायची पुच्ची.
माझं पाच किलो माझं रेस बघ किती केलती मी लय.
माझे माझे किती आहेत?
हा मी सांगतो की आता सगळ्यांचं सांगतो काय काय आहे कसं कसं
मी कोणाचे किल चोरलं नाही बाबा.
आईचा पुढचा म्हणला म्हणजे माझे दोन चोरले आई जाऊली.
सगळ्यांचं चाललं. आता मी सांगतो की मी रेसिपी किती केलती, कुठं असते पाच पाच वेळा ह्यांना.